नमस्कार मित्रांनो, मी आहे गीतांजली भोईर. तुम्हा सर्वांचं माझ्या Aagri Mejwani ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आटवलेली करंदी करणार आहोत. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आटवलेली करंदी करण्याकरता आपण एका टोपामध्ये ना दोन डाव तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यात आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीची हिरवी पेस्ट दोन टेबलस्पून घालूया. ही पेस्ट आहे ना आपण छान परतून घ्यायची. पेस्ट आपली परतल्यानंतर आपण हळद घालूया पाव टेबलस्पून, दोन टेबलस्पून आगरी मसाला, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, हा घरी कुटलेलाच गरम मसाला आहे. त्यासोबतच दोन ते तीन टेबलस्पून आपण ना खोबरं घालूया, सुकं खोबरं भाजलेलं. आता हे सगळं छान तेलात मिक्स करून घ्यायचं. त्यातच आपण ना ही करंदी घालूया साफ केलेली. ह्याची वरची सालं आहेत ना मस्त काढून घेतलेली आहेत मी. आता ही करंदी छान आपण मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. झाकण देऊन आपण पाच ते दहा मिनिटासाठी ही शिजवून घेऊया. दहा मिनिटानंतर बघूया, बघा मित्रांनो पाणी किती आलं आहे करंदीला. आता ह्यात मी चिंच घालते आणि ना हाय फ्लेम करून ही दहा ते पंधरा मिनिटासाठी आटवून घेते. ह्यातलं पाणी आहे ना आपल्याला छान आटवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर बघा मित्रांनो ह्याचं पाणी आहे ना व्यवस्थित आटलं आहे. मीठ घालते मी आता. मीठ नेहमी शेवटलाच घाला म्हणजे अंदाज येईल मिठाचा. कोथिंबीर घालून कोथिंबीर आपण छान मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद केला आहे. ही बघा मित्रांनो मस्त आपली आटवलेली करंदी तयार झालेली आहे. जसं आपण ही करंदी थंड करतो ना तशी ही करंदी अजून आटते. तर ही करंदी खूप छान लागते. तुम्ही नक्की माझी ही रेसिपी ट्राय करून बघा. तर मित्रांनो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.